नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. मार्गशीर्ष पौर्णिमेला घरी करा हे 5 उपाय, माता लक्ष्मीची कृपेची बरसात होईल. मार्गशीर्ष पौर्णिमा हिंदू धर्मात विशेष मानले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा ही वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला गंगाजल घालून स्नान आणि त्यानंतर दान करण्यासोबतच लक्ष्मीची पूजा करण्याची ही परंपरा आहे. पंचांगानुसार यावर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेचे व्रत 15 डिसेंबर 2024 रोजी साजरे केले जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा केल्याने चंद्रदोषापासून मुक्ती मिळते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. असे मानले जाते की मार्गशीर्ष पौर्णिमेला करावयाचे काही विशेष उपाय शास्त्रात सांगण्यात आले आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमेला कोणते उपाय करणे शुभ ठरेल ते आपण जाणून घेऊया. मार्गशीर्ष पौर्णिमा उपाय नंबर 1, लाल चुनरी अर्पण करा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करताना लाल चुनरी अर्पण करावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला नेहमीच विशेष आशीर्वाद देते. नंबर 2, पांढऱ्या वस्तूंचे दान. तुमच्या आयुष्यातील कोणत्याही त्रासाशी दीर्घकाळ संघर्ष करत असाल तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तांदूळ, मैदा, साखर इत्यादी पांढऱ्या वस्तूंचे दान करू शकता. असे केल्याने तुम्ही संकटातून लवकर बाहेर पडू शकता. नंबर 3, कच्चे दूध अर्पण करा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला थोडे कच्चे दूध पाण्यात मिसळून अर्पण करा. असे केल्याने तुळशी प्रसन्न होते आणि सुख व सौभाग्य वाढते. नंबर 4, चंद्रदेवाला अर्घ्य. जर तुमच्या कुंडलीत चंद्रदोष असेल तर त्यापासून मुक्ती होण्यासाठी मार्गशीर्ष पौर्णिमेला चंद्रदेवाला अर्घ्य द्यावे. यासोबतच चंद्रदेवाच्या मंत्राचा जप करावा. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्र बलवान होईल आणि तुम्हाला मानसिक तणावापासून आराम मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.